जंगलामध्ये मंडळी आलेलो आहे कैऱ्या खायला. कैऱ्या खाऊन झाल्या, सोबत चटणी मीठ पण आहे. गावाकडे आलात की कैऱ्या असं कोणाकोणाला खायला आवडतं नक्की कमेंट करा. नमस्कार मंडळी, गावाकडे आहे आणि जंगलातल्या गोष्टी बऱ्यापैकी तुम्हाला मी दाखवत असतो. तर आज ॲक्च्युली आम्ही आलेलो कैऱ्या खायला, कैऱ्या वगैरे खाल्ल्यात आणि जाता जाता इंटरेस्टिंग गोष्ट, गावा जर गावाला किंवा जंगलामध्ये कधी तुम्ही अडकलात तर खायच्या गोष्टी माहिती असायला हव्यात. तर त्यासाठी इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, ती पण तुम्हाला सांगतो. काय करतो रे?
करवंदाची फुलं खातोय.
ही बघा करवंदाची फुलं खातोय. हीच गोष्ट तुम्हाला दाखवायची होती. ही जी करवंदाची फुलं आहेत ना, ही मस्त गोड लागतात खायला. ही बघा,
मस्त असतात ते. एक नंबर
एक नंबर. इकडे करवंद बघाल ना, पूर्ण जाळच मोठी पसरले, पूर्ण पांढरं पांढरं झालं आहे.
छान छान. घे घे.
खातो थांब. ही अशी फुलं काढायची आणि एक नंबर खायला.
सुका खाऊ नको.
करवंद आहे ना, ती सगळं आपण खाऊ शकतो. म्हणजे कोवळी ढेरी मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, कोंब बोलतात गावाला आमच्याकडे, तो कोवळा कोंब असतो ना, तो पण आपण खाऊ शकतो. करवंदाची फुलं खाऊ शकतो, करवंद कच्ची पण खाऊ शकतो आणि करवंद पिकल्यावर पण खाऊ शकतो.
तेच बघतोय.
करवंद कच्ची ॲक्च्युली चटणी वगैरे बनवलीत ना, एक नंबर. आणि कच्च्या करवंदाचं लोणचं पण घालतात. तर असं हे सर्व सर्व प्रकारे करवंदाचा वापर केला जातो. ते काही वेळेस कोवळी पानं पण तुम्ही खाऊ शकता.
आपल्या लोणच्यामध्ये पण असत नाही काय?
हो, लोणचं पण करतात ना करवंदाचं. तर असं हे गावाकडचं करवंदाचं झाड एक नंबर खायला आणि सुकून पण खाऊ शकतो हा करवंद. पिकली करवंद की ती सुकवायची आणि मग पावसाळ्यामध्ये खायची. इकडे मोठा तर कोंब नाही आहे, पण हे बघा छोटासा कोंब भेटलेला आहे.
पुडी उसळी.
तर फुलं तर खाल्लीत तुम्ही, तर अशी ही कोवळी डेरी असते ना, तर त्याची ही सगळं सोलून खायचं. हे ऑलरेडी मी एका व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. तर गावाला आल्यानंतर अशा गोष्टी कशा माहिती हव्यात किंवा जंगलामध्ये कधी अटकलात तर अशा गोष्टी खायच्या गोष्टी तरी माहिती हव्यात. कारण एकदा उन्हाळा सुरू झाला, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, तर या काळामध्ये जंगलामध्ये तुम्हाला खायला काही ना काहीतरी मिळून जाईल. आंबा फणस असतो, काजू असतो, असं हे करवंद असतात, त्याच्यानंतर अळू असतात, असं हे रानमेवा सगळा आहे ना चालू होतो. त्यामुळे उन्हाळ्यात तुम्ही जर सह्याद्रीमध्ये जसं जंग जंगलामध्ये वगैरे जर कधी भटकलात, उपाशी राहू शकणार नाही, काही ना काहीतरी मिळूनच जाईल. आणि पाणी तर झरे असतातच मुबलक प्रमाणात. तर असं हे करवंदाचं झाड. तर करवंदाच्या झाडाबद्दल किंवा करवंदाबद्दल अजून काय माहिती किंवा अजून काय तुमचे अनुभव असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका.